मोठी बातमी अहमदनगरमधून समोर येते. अहमदनगर इथल्या श्रीरामपुरामध्ये हिंदू देवतांची विटंबना करण्यात आलेली आहे. मंदिरात मांस टाकून देवाची विटंबना करण्यात आली आहे आणि या घटनेनंतर गाव बंद ठेवत ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध केलाय. अहमदनगरच्या श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथे शनिवारी पहाटे अज्ञात इसमानं गावातील गणपती मंदिरात मांस भरलेली पिशवी ठेवून हिंदू देवतेची विटंबना केल्याची घटना घडली. सदर घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी गाव बंद ठेवत निषेध नोंदवलाय. तसंच येत्या 3 दिवसात इस्माला पकडून त्यावर कठोर कारवाई न केल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिलाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात असलेल्या गोंडेगाव या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये मांसाने भरलेली पिशवी ठेवून एका अज्ञात इसमाने या ठिकाणच्या शांतता, सुव्यवस्था तसेच जातीय एकोप्याला तडा देण्याचा प्रयत्न केलाय. त्या निषेधार्थ आज श्रीराम या गोंडेगावकरांनी या ठिकाणी गावबंद आंदोलन केलं. नेमकी प्रकार काय घडला होता?
गोंडेगाव हे सर्व धर्मसमभाव गावात आमचे सगळे सर्व जातीचे लोक आहेत, सर्व गुन्ह्या गोविंदाने राहत होती. परंतु कोणत्या एका समाजकंटकाने गावात विष पेरण्याचं काम केलेलं आहे, जातीय सलोखा तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या इसमास लवकरात लवकर अटक व्हावी, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत.
नाही, आता झालेला हा प्रकार सगळा आम्हाला अनभिज्ञ असल्यामुळं आम्हाला काही गावकऱ्यांना काही समजत नाही का नेमकं हे घडलं काय आणि ज्याने कोणी हे केलंय त्याचा याच्या मागचा उद्देश काय होता. आम्ही त्याच्यामुळं आता प्राथमिक स्वरूपात काल गुन्हा दाखल केला आहे तालुका पोलीस स्टेशनला आणि गाव आज बंद ठेवून शांततेत आम्ही निषेध व्यक्त केला. जर आरोपीचा जर अजून जर 24 तासामध्ये जर शोध नाही लागला तर पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही आता थोड्या वेळाने बसून आम्ही सगळे ठरवणार आहोत. तीव्र आंदोलन करायचं का कसं आंदोलन?
एकंदरीत आता गोंडेगावातील या ग्रामस्थांनी संबंधित विघ्न संतोषी इस्माविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आज गाव बंद केलेलं आहे. मातोठाण व इतर परिसरातील गावांनी देखील आज या घटनेचा निषेधार्थ गाव बंद ठेवलेला आहे. जय सावंत, Jai MaharashtraNews करता श्रीरामपूर, अहमदनगर.